दे अरे अर्धी नाही अर्ध हाप्ता जात नाही ना ना बाहेर येतो ना नाही साबी लोक नाही तू साबी लोक साबी लोक काय ना नाही तो द्या म्हणजे माझ ब ना हो बाई माझ ब नाही लागतो ना ना बाहेर येतो ना भाभी आले आयला म्हणतात कुलिनिला कुलिनीला आहे भाभी बाहेर घेतो दिला पाहिजे

আধা কেজির পাশে দিন কি একটা এবার বুঝবো না কি আছে আমি একটা চান্স পাইছি আবার